तिकडनं विचार करा. तो चालू करू देतो. चालू केलास?
ही कितीला?
पंधरा रुपये.
ही कितीला?
एक रुपये.
ही कितीला?
एक रुपये.
ही कितीला?
एक रुपये.
ही कितीला?
पाच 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 रुपये.
ही कितीला?
दहा रुपये.
ही कितीला?
दहा रुपये.
आणि ही कितीला?
पाच रुपये.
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 ही किती?
पाच.
ही किती?
पाच रुपये.
ही किती?
पाच रुपये.
ही किती?
पाच रुपये.
ही किती?
पाच रुपये.
थांब हं. ही कितीला?
लिहून घेतलं का हो सगळे?
पाच रुपये.
ही कितीला?
लिहून घेतलं का? वही कुठं आहे?
पाच रुपये.
ही कितीला?
पाच रुपये.
अं, बटाटा चिप्स कितीला?
वीस रुपये.
ही कितीला?
इकडे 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 या.
पाच रुपये.
इकडे जावा, तिकडे जावा. ते काय बोलवलं बघा.
ही कितीला?
वीस रुपये.
पैसे पण द्यायचे होते सगळे.
ही कितीला?
सगळे पैसे कुठे आहेत हो?
आहेत की.
पैसे कोण देणार?
ही कितीला?
एक रुपये.
ही कितीला?
मालक कुठं आहे तुमचं हो? पैसे द्यायचं कुठं बसल्यात?
आहेत की मालक बसल्यात. आहेत की तिथे बसल्यात.
तिथं मालकाला बोलवणार नाही पहिला. बिल करूया की तुमचं.
बोलतो की ही कितीला?
बिल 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 करा, ते राहू देत.
ही कितीला?
बिल करा.
बिल करा.
कितीला?
बिल करा की पहिला.
हं, ही कितीला?
लिहून घ्या, लिहून घ्या, लिस्ट घ्या सगळे. काय काय पाहिजे विचार की का?
काय काय पाहिजे?
हे सगळं पाहिजे.
सगळ्याचं बिल करा की म्हणून.
दहा हजारचं.
पैसे द्या की.
देतो की, देतो की.
पैसे द्या की.
मालक आहे खात्यावर.
मला कुठं आहे?
मालक आहे, मालक तिकडे गेला.
खात्यावर खात्यावर
हो, खात्यावर.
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 खातं कुठं बंद आहे?
हा.
रोज चालू आहे.
फोन फोन पे करायला लागतं इथं काय?
उद्या देतो पैसे.
उद्या या, फोन पे करा.
हो हा, फोन पे करायला लागतोय.
फोन पे करायला सांगतो म्हणून सांगा.
हा, फोन पे.
हा, मग चालतंय.
फोन पे करायला सांगतो हो म्हणा.
फोन पे करतो हो.
मग चालतंय.
हो, हे सगळं.
काहीतरी गंडवून या की हो.
हा.
काहीतरी गंडवून या की हो.
हा, गुंडवून देतो काय.
<laughs> काय तरी घ्या लवकर आणि या.
काय ते देतो हे.
हा, खात्यावर लिहिलंय का विचारा.
खात्यावर लिहिलं का?
लिहिलं लिहिलं.
लिहिलं ना हो.
संध्याकाळी खात्यावर पेमेंट करतो म्हणा.
संध्याकाळ खात्यावर.
फोन पे करा.
हो हो, फोन पे कर.
फोन फोनपे आहे का तुमचं म्हणा? गुगल पे, फोनपे काय आहे काय?
फोन पे आहे. फोन पे आहे, पेटीएम आहे.
फोन पे का आहे का? आहे का?
पेटीएम आहे.
पेटीएम आहे.
बरं बरं बरं.
हे काय बॉक्स आहे ना?
बॉक्स आहे का?